आज लोकांना बदल हवा असून लोक आज भ्रष्टाचाराला कंटाळले आहेत, थकले आहेत. आज लोक महागाई, बेरोजगारी याला कंटाळले आहेत. ज्या पद्धतीने हे सरकार शेतकरी, कामगार विरोधी आहे, महिला विरोधी आहे, ते पाहता नागरिकांना केंद्रातील सत्तेत बदल हवा आहे आणि म्हणून आम्ही पुण्यातील चारही उमेदवारांचे ॲडव्हान्समध्ये दिल्लीचे तिकीट काढून ठेवले असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे.
आता नियोजन म्हणजे आम्ही काय प्रायव्हेट प्लेनवाले नाही, त्याच्यामुळे आम्हाला बुकिंग इन ॲडव्हान्स करायला लागतं आणि आमच्याकडे त्यांचे इतके पैसे आणि यंत्रणा पण नाही. त्याच्यामुळे आम्ही आपला तिकीट ॲडव्हान्समध्ये घेतलं ना तर कमी पैशात मिळतं, त्याच्यामुळे आम्ही म्हणून सगळं बुकिंग केलेलं आहे. बरोबर की नाही भाऊ?
विश्वास व्यक्त केला तुम्ही असं एकाच तुमच्याच नाही तर चौघांचाही विश्वास व्यक्त.
अर्थातच जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय की लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांना या देशामध्ये बदल हवाय. लोक भ्रष्टाचाराला थकलेत, कंटाळलेत, लोक बेरोजगारीला कंटाळलेत, लोक महागाईला कंटाळले आहेत आणि ज्या पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, कामगारांच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे या केंद्र सरकारमध्ये या देशातल्या नागरिकांना, स्वाभिमानी मराठी माणसाला केंद्राच्या सत्तेमध्ये बदल हवा आहे. लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापल्या आघाडीत काय करायचं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न.